आज पहाटे Shrirampur शहरामध्ये एका एर्टिगा गाडीमध्ये अग्निशस्त्र किंवा देशी कट्टे घेऊन येत असल्याची माहिती आपल्याला पोलिसांना मिळाली होती. देशी कट्टे, मॅगझिन आणि काडतुसे हे सर्व आपण जप्त केलेलं आहे.
श्रीरामपुरात पुन्हा तीन गावठी कट्टे पकडले. गेल्याच महिन्यात श्रीरामपुरात सात गावठी कट्टे पकडण्याची घटना ताजी असताना आज पुन्हा श्रीरामपुरात तीन गावठी कट्टे पकडले असून दोघांसह कट्टे घेणारे दोघे अशा चौघांना पोलिसांनी अटक केली आहे. अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांना गुप्त माहिती मिळाली की दोघेजण इर्टिका गाडीतून गावठी कट्टे विकण्यासाठी येणार आहेत. सदर गुप्त माहितीवरून पोलिसांनी संजय नगर रोड, मिल्लतनगर येथे ही गाडी सापळा लावून पकडली. पोलिसांनी गाडीत बसलेले आरोपी बबलू उर्फ इम्तियाज अजित शहा, राहणार काजी बाबा रोड, वार्ड नंबर 2, Shrirampur आणि नदीम खान शाबीर खान, राहणार चाळीसगाव, जिल्हा जळगाव या दोघांना पकडले. त्यांची झडती घेतली असता त्यांच्याकडे तीन गावठी पिस्टल, सहा मॅगझिन, 10 जिवंत काडतुसे, दोन मोबाईल फोनसह इर्टिका गाडी असा 7,30,000 मुद्देमाल जप्त केला. सदर गावठी कट्टे Shrirampur जवळील बेलापूर येथील ऋतुराज दानी आणि नंदकिशोर शिरसाट यांना विकण्यासाठी आणले होते. या दोघांनाही पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणाचा तपास अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली डीवायएसपी जयदत्त भवर, पोलीस निरीक्षक नितीन देशमुख हे करीत आहेत. Shrirampur शहरात साधारणपणे महिन्याभराच्या अंतराने आतापर्यंत एकूण 10 गावठी कट्टे पकडण्यात आल्याने खळबळ उडाली आहे.
आज पहाटे Shrirampur शहरामध्ये एका एर्टिगा गाडीमध्ये जो आरोपी आहे बबलू इम्तियाज अजीज शहा, वार्ड नंबर 2 Shrirampur, हा अग्निशस्त्र किंवा देशी कट्टे घेऊन येत असल्याची माहिती आपल्याला पोलिसांना मिळाली होती आणि त्यानुसार आपण या गाडीवर छापा टाकून पंचासमक्ष ही गाडी ताब्यात घेतलेली आहे. देशी कट्टे, मॅगझिन आणि काडतुसे हे सर्व आपण जप्त केलेलं आहे. त्यानुसार Shrirampur शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी शस्त्र अधिनियमाखाली आपण गुन्हा देखील दाखल केलेला आहे. यातील हे दोनही जे मुख्य आरोपी आहेत, बबलू उर्फ इम्तियाज अजीज शहा आणि त्याच्यासोबत असणारा दुसरा आरोपी नदीम खान शाबीर खान, हा चाळीसगाव या ठिकाणचा आहे. या दोघांनाही आपण अटक केलेली आहे. बाकी अग्निशस्त्र हे कोणासाठी आणले होते, त्याशिवाय ते कोठून आणि कोणाकडून खरेदी केले होते, या सर्व बाबींचा तपास Shrirampur शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी SDPO Shrirampur Shri Jaydatt Bhavar, त्याशिवाय PI Shrirampur city Shri Deshmukh हे करत आहेत.
ताज्या बातम्यांसाठी Jay Baba न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉलो करा. Jay Baba.